कापूस पिकामध्ये जर नवनवीन प्रकारचे तणनाशक फवारणी करून थकले असतील, ट्राय करून थकले असतील आणि तुम्हाला शंभर टक्के जर रिझल्ट मिळत नसेल तर हा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, मी kalyani patil आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कापूस तणनाशक फवारणीबद्दल असं बेस्ट तणनाशक सजेस्ट करणार आहे जे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणार आहे, शंभर टक्के तणाचा नायनाट करणार आहे आणि लवकर तण देखील उगवणार नाही आणि कापूस पिकाला कोणत्याच प्रकारची हानी देखील पोहोचणार नाही. तर मित्रांनो, हे तणनाशक वापरल्यानंतर तुम्हाला लेबर प्रॉब्लेमचा जो प्रश्न आहे तो देखील सुटणार आहे, जास्त खर्च येणार नाही. आणि मित्रांनो, माहिती खूप महत्त्वाची आहे. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात, पण तुम्ही तणनाशकाची फवारणी करतात पण तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. तो रिझल्ट का मिळत नाही आणि तुम्ही कोणत्या औषधाची फवारणी केली पाहिजे आणि कशा अवस्थेत केली पाहिजे जाणून घेऊया. तर मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करताना शेतात ओल असणं खूप गरजेचं आहे, पहिला विषय. दुसरा विषय, पावसाचं वातावरण बघूनच या तणनाशकाची फवारणी करायची आहे तुम्हाला. तर पाऊस वातावरण बघून जर तुम्ही फवारणी जर केली आणि तणनाशकाची फवारणी केल्यानंतर अर्ध्या तासात जर पाऊस आला तर तुम्हाला पन्नासच टक्के इथं रिझल्ट मिळणार आहे, म्हणजे तणना म्हणजे जवळजवळ पन्नासच टक्के इथं तणाचा नायनाट होणार आहे. आणि कापूस पिकावर तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जर दोन तासानंतर जर पाऊस आला तर तुम्हाला इथं शंभर टक्के रिझल्ट हा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कापूस पिकात तणनाशक फवारणी कोणत्या अवस्थेत करायची, तर तीस तर पस्तीस दिवसाचा जर प्लॉट असेल, कापूस पीक हे दोन ते तीन पानांवर असेल त्या अवस्थेमध्ये तुम्हाला तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. आणि तणनाशकाची फवारणी करताना एक लेअर बनली पाहिजे, चांगल्या प्रकारे फवारणी करायची आहे, पाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आणि एकरी आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने फवारणी केली पाहिजे तर पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला पन्नास एम एल औषध घ्यायचं आहे. तर ते फवारणी औषध नक्की कोणतं आहे ते आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देऊन जाईल. तर मित्रांनो, ते औषध आहे डोझोमॅक्स. तर मित्रांनो, डोझोमॅक्स या तणनाशकाची फवारणी तुम्ही पावसाचं वातावरण बघून आणि पिकाची अवस्था बघून जर फवारणी केली तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट इथं मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.